आता आम्ही जेजुरीचं दर्शन केलं आणि का नाही बारामतीच्या गाडीत बसलेला आहोत. आणि बारामतीमध्ये माझ्या खूप आठवणी आहेत, त्यामुळे का नाही तुम्ही बघत राहा ब्लॉग. आणि आता मोरगावच्या बस स्टँडवर आहोत सध्या आम्ही, तर तुम्हाला दाखवते. हे मोरगावचं बस स्टँड आहे. अशा प्रकारे ऊन फार येते आणि हवा पण फार येईल, कारण आयताने ते दरवाजा उघडा ठेवला ते, त्यामुळे डोकं फार दुखते, त्यामुळे मी असं घेतलेलं आहे. तर आता बारामतीवरून आम्ही पंढरपूरला जाणार आहोत, कारण का संध्याकाळी मुक्काम आमचा पंढरपूरला आहे. पंढरपूरचं उद्याचं लग्न आहे, उद्याचं लग्न वगैरे करून आम्ही नंतर मला दाखवा तुम्हाला वाईस द्यावं लागणार आहे, कारण का ह्यांनी काहीतरी दुसरंच वेगळंच ऐकायला. तर मी तुम्हाला दाखवते बारामतीत आम्ही काही फिरणार वगैरे नाही आहे, पण बस स्टँड वगैरे आम्ही कसं आम्ही ह्याच गाडीमध्ये का नाही शाळेत यायचं जायचं. माझं गाव मधीच बारामतीच्या चार किलोमीटर अलीकडं होतं आणि तिथं होतं, त्या ह्याच गाडीमध्ये जायचं यायचं. तर आम्ही शाळेची बॅग वगैरे घेऊन, तर का नाही खूप आठवणी आहेत आणि लहानपणीच्या आठवणी म्हटल्यावर खूप छान वाटतात. ते बॅग वगैरे फेकायची, सीट वगैरे पकडायची, खूप छान होतं. तर अशा प्रकारे खूप आठवणी आहेत माझ्या बारामतीमध्ये. आणि शाळा बारामतीमध्येच होती माझी, पण गाव अलीकडं होतं माझं, त्यामुळे बसने येणं जाणे प्रवास करत होते दोन तीन वर्ष. नंतर मला सायकल घेतली दहावीमध्ये, मग मी सायकलवर जात होते. तर तुम्हाला जाते वेळेस मी गाव पण दाखवेल आणि बारामती पण दाखवेल. बारामतीत आम्ही काही फिरणार वगैरे नाही आहे, लगेच आम्ही पंढरपूरच्या गाडीने जाणार आणि तिथली खास भेळ खाणार आहोत. तर ओली भेळ, ओली भेळ मला खूप आवडते बारामतीची, मी कुठलीच मला आवडत नाही. बारामतीचा वडापाव आणि ओली भेळ एक नंबर. आमच्या लातूरला भेटतो, पण ते छोटासा असा एवढा एवढाच भेटतो, त्यामुळे का नाही. आणि इथं वडापाव खूप मोठा असतो, ते तसा वडापाव का नाही खूप दिवस झाला खाऊन, कारण का इकडे येणंच होत नाही ना, इकडे काही कामच नाही, आई वडील पण तिकडे गेले, सगळं झालं, त्यामुळे इथं काहीच नाही. त्यामुळे तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. ह्या सगळ्या मुला मुलींना पाहून माझ्या शाळेची खूप आठवण झाली आणि ह्यांच्या हातात दिसते ते पास आहे सगळ्यांच्या हातात, कारण का मी पण अशीच एस टीने शाळेत जात होते आणि पास वगैरे हातामध्ये घेत होते आणि कंडक्टर तिकडं ओरडत होते की पास दाखवा, पास दाखवा म्हणून. मला खूप छान वाटलं ह्यांना पाहून.
हे आहे गाव आणि इकडं आहे जे मंदिर आहे ना, त्या मंदिर आणि त्याच्या पाठीमागचा किल्ला तो तुम्हाला दिसला नसेल. त्या किल्ला आणि मंदिरवरून मी हे गाव ओळखलं. खरं तर मला हे गाव ओळखूच आलं नाही, कारण का मी खूप दिवसातून ह्या म्हणजे ह्या रस्त्याने आणि इथे आलेले आहे. आणि ते म्हणजे गावामध्ये तर काय एंटर केलेलं नाही, कारण का मला पंढरपूरला पण जायचं होतं आणि त्यामुळे माझ्या खास हट्टासाठी आमच्या आहोंनी ह्या रूटने मला आणलं होतं. खरं तर त्यांनी दुसऱ्या रूटने म्हणजे पुण्या साईडने दुसऱ्या रूटने नेणार होते मला, पण ह्या रूटने आणलेलं होतं. बारामती एक आउटसाईड गाव आहे आणि त्यामुळे त्यांनी नको म्हणत होते, पण माझ्या हट्टासाठी इकडून आणलं होतं. तरी पण मला ह्या गावाला पाहून एवढं छान वाटलं, कारण का खूप माझ्या चांगल्या आठवणी आहेत इथं आणि माझं लहानपण गेलेलं आहे या गावामध्ये. त्यामुळं मला का नाही कधीही द म्हणजे हे गाव खूपच जवळचं आणि आपुलकीचं गाव वाटतं. भलेही या गावामध्ये माझं सध्या म्हणजे कोणी ओळखीचे आहेत, पण खूप आता खूप दिवसापासून आमचे जेव्हा आता आता तर फोन आले, तेव्हा तर का नाही जास्त फोनही नव्हते, त्यामुळे का नाही नंबर वगैरे किंवा काय कोणाचं काही नाही आहेच ह्या गावातलं. आणि गावामध्ये गेलं तर ओळखतील, पण एक दोन जणी ओळखतील, जास्त काही नाही, कारण का खूप लहान असताना आम्ही हे गाव सोडलेलं होतं. दहा दहावीत असते वेळेस सोडलं होतं, त्यामुळे आत्ता कोणी ओळखणार नाही. मलाच मुलगी आहे आता दहा वर्षाची आणि तेव्हा आम्ही हे गाव सोडलं होतं. तर का नाही ह्या गावाचं तरी पण मला खूपच आपुलकी आहे या गावाची आणि तर खूप सुंदर वाटतं मला इथं आल्यावर, खूपच छान वाटलं आणि इथं पाहून पण खूप छान वाटलं. नक्कीच मी कधी नंतरच्या वेळेस आले ना नक्की या गावामध्ये जाणार. आणि मोठ दोन मोठे मंदिर आहेत, महादेवाचं आणि भैरवनाथाचं, तर दर्शन घ्यायला नक्की जाणार या गावामध्ये. तर पाहू शकतात हे कॅनल वगैरे आहे सगळं. तर खूप छान वाटलं गावाला पाहून आणि ज्या जुन्या आठवणी होत्या त्या आठवणी आठवल्या आणि खूप सुंदर वाटलं. याच रस्त्याने मी शाळेत येत जात होते आणि खूपच सुंदर वाटलं, असं मनाला वेगळंच वाटलं, कारण का खूप आठवणी आहेत, क काही चांगल्या आहेत, काही वाईट आहेत, पण छान वाटलं. आता हे आहे बारामती आणि तर मी बारामतीमध्ये एंटर केलं आहे आणि आम्हाला का नाही स्टँडवर एकही एस टी सापडली नाही, म्हणजे ब एकही म्हणजे पंढरपूरची आम्हाला भेटलीच नाही एस टी. खूप एस टी मग आम्हाला पुढं जाऊन ब चेंज कराव्या लागल्या. तर हे आहे बारामतीचं स्टँड. खूप भलं मोठं स्टँड आहे. एवढं स्टँड नव्हतं, आत्ता खूप छान आणि मस्त स्टँड केलं आहे. कारण का अर्धा एक तास बघावं असं स्टँड झालेलं आहे. खूप सुंदर केलेलं आहे. आम्ही जेव्हा होतो शाळेत वगैरे जात होतो, आम्ही आठवी नववी दहावीला होतो तेव्हा अशा प्रकारचं स्टँड नव्हतं. खूप जुनं जुनं स्टँड होतं. आता खूप छान केलेलं आहे आणि खूप दिवसातून मी पहिल्यांदा पाहत आहे. आणि आयुता बघा, ज्या स्टँडवर मी बॅग अडकून जात होते त्या स्टँडवर माझी मुलगी बॅग अडकून जात आहे, हे मला खूपच वेगळं वाटत होतं. आणि तिनंही तर का नाही ह्या साईडला जे झाडं वगैरे लावले त्या साईडला खूपच सारे फोटो काढले आणि तिला फोटो काढताना पाहून असं माझं लहानपण आठवलं. कारण का ज्या स्टँडवर आम्ही बसनी का नाही जेजुरी जेजुरी बसने आम्ही जात होतो, म्हणजे मधीच माझं गाव लागत होतं. तर ह्या साईडला जे बस वगैरे इथं बस वगैरे लागत होते, पण तिथं झाडं वगैरे लावले आहेत. आता पलीकडच्या साईडलाच सगळ्या बस वगैरे लागतात. आणि हे आयुताचे बाबा, आम्ही आता बाहेर चाललो आहे स्टँडच्या बाहेर, कारण का मला वडापाव आणि भेळ खायची होती म्हणून त्यासाठी तर आलो होतो. आणि खाणं वगैरे झालं आणि नंतर आलो बस स्टँडवर. आम्हाला इथे बस स्टँडवर जी एस टी पाहिजे होती ती काही मिळालीच नाही. खरं तर खूप अपदा करत आम्हाला पंढरपूरला जावं लागलं, कारण काही एकही एस टी पंढरपूरची इथं नव्हती आणि उशिरा लागणार होती आणि तेवढा वेळ नव्हता आम्हाला, कारण का रात्रीचे रात्री जे लग्न वगैरे होते तिथले कार्यक्रम होते, त्यामुळे लवकर जायचं होतं आम्हाला. आणि पाहू शकता पाहू शकतात हे किती सुंदर दिसायले बस स्टँड, एखादं हिल स्टेशनवर आल्यासारखं वाटायला वाटत आहे. खूप सुंदर बनवलेलं आहे हे आणि छान वाटलं पाहून. इकडच्या साईडला फक्त आणि फक्त बसण्यासाठी केलेलं आहे आणि एका साईडला स्टँडचं हे केलं आहे.
तर सध्या आम्ही आहे बारामतीमध्ये आणि बस स्टँडवर आहे आम्ही. भेळ वगैरे खाऊन आलो बाहेर, आता खातात वडापाव.
छोटे हैं। चश्मे के नीचे की बॉडी गेट की तरफ बार बार ऐसे देखे, कोई स्माइल दे तो उसे रिवर्ट में उधार वाली स्माइल देकर अपनी दिखाएं और उसे ये जता दें that is not worth it.
का? हा.
Next step.